नमस्कार रसिक मंडळी, मी चंद्रशेखर फणसे, सतारवादक, सितारिस्ट. मला एक विशेष गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे अशी की विद्या विकास मंडळ विद्यालय अंधेरी, जे भवन्स कॉलेजच्या जवळ आहे, म्हणजे माझी शाळा, ज्या शाळेतून मी शिकलो, आमच्या शाळेमध्ये मी आणि माझी टीम सतार भास्कर पंडित रविशंकर हा कार्यक्रम सादर करणार आहोत आणि त्यासाठी शाळेचे आजी माजी विद्यार्थी यांचा भरपूर सपोर्ट आहे. 16 नोव्हेंबर रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता आमच्या शाळेच्या ऑडिटोरियममध्ये होणार आहे. विद्या विकास मंडळ आणि जी भवन्स कॉलेजच्या जवळ अंधेरी वेस्टला आहे, तर तिथे आपण संध्याकाळी 5:30ला रविवार 16 तारखेला, 16 नोव्हेंबरला अवश्य भेटू आणि सतार भास्कर पंडित रविशंकर हा कार्यक्रम आपण ऐका आणि आपल्याला कसा वाटला हे आपण सांगा.